नमस्कार, राज्य सरकार या चॅनलवर पुन्हा आपलं स्वागत आहे. बातमी आहे महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अंगणवाडी कर्मचारी अखेर महत्त्वपूर्ण निर्णय. अंगणवाडी ताईंना लाडक्या बहिणीच्या अर्जाचे मानधन. अंगणवाडी सेविकांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरून या बहिणींना पहिल्या 3 महिन्याचे मानधन देखील आले, परंतु लाडक्या बहिणीला मानधन मिळवून देणारी अंगणवाडी ताई, त्यामुळे अर्जाचे पैसे नेमके कधी येणार असा प्रश्न तालुक्यातील अंगणवाडी ताईंना पडला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरण्याचे अंगणवाडी सेविकांना प्रत्येक अर्जामागे 50 रुपये देऊ असा शासन निर्णय ही योजना सुरू झाली. योजना जाहीर होऊन जवळपास 3 महिने उलटले. लाडक्या बहिणीला 3 हप्ते मिळाले तर अंगणवाडी सेविकांना अर्ज भरण्याचे त्यांचे हक्काचे 50 रुपये आलेले नाहीत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून दर महिन्याला 1500 रुपये लाभार्थी महिलांना खात्यात जमा करणार असल्याचे जाहीर करून अर्ज करणाऱ्या लाडक्या बहिणींना खात्यात 3 महिन्याचे 4500 जमा झाले. असा अर्ज भरणाऱ्या अंगणवाडी सेविकांच्या हक्काचे 50 रुपये सरकारी तिजोरीत अडकल्याचे चित्र आहे. बोलण्यासाठी सरकारला वेळ नाही. दुसरीकडे लाडक्या बहिणीच्या खात्यावर पैसे जमा झाल्यानंतर प्रत्येकी जिल्ह्यात महिला सन्मान मेळावा झाला. प्रसिद्धीसाठी सरकारने मोठ्या प्रमाणात रुपये खर्च केले, मात्र ज्यामुळे ही योजना यशस्वी झाली आहे त्या अंगणवाडी सेविकाचा सरकारला विसर पडला आहे. मदतीची प्रतीक्षा ही योजना रक्षाबंधन सणाला सुरू झाली. दिवाळी तोंडावर येत आहे तरी आमच्या मेहनतीचा पैसा आला नाही अशी मागणी अंगणवाडी सेविकाकडून केली जात आहे. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा.